भारताला भ्रष्टाचारापासून मुक्त केलं पाहिजे, त्या अर्थाने दुसरं स्वातंत्र्य मिळवलं पाहिजे म्हणून स्वराज्य स्थापू पाहणाऱ्या अरविंद केजरीवालांचा दिल्लीच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. मग आपल्याला आपलं जे मुख्य ध्येय आहे, म्हणजे आपण जे दुसरं स्वातंत्र्य मिळवून देणार, भ्रष्टाचार मुक्त भारत करणार, आणि त्यासाठी आपल्याला पंतप्रधान व्हावं लागेल आणि मग कुणाचा तरी बळी द्यावा लागेल. त्यासाठी त्यांनी निवड केली होती अण्णा हजारे यांची. अण्णा हजारे किसन बाबुराव हजारे हे सैन्यातले वाहन चालक, पद्मश्री पद्मभूषण आणि गांधींसारखे दिसणारे. तेव्हा त्यांना आपल्या या india अगेन्स्ट करप्शनमध्ये सामील करून घ्यावं, त्यांना प्रोजेक्ट करावं आणि आपलं ध्येय साध्य करावं. भलं मग यासाठी आपण अण्णा हजारेंचं बलिदान देऊन, म्हणजे त्यांना हुतात्मा करून जर काही साधता आलं तर ते अवश्य साधू, असं Arvind Kejriwal आणि किरण बेदी, मनीष सिसोदिया यांच्या मनामध्ये आलं होतं. त्यानुसार त्यांनी पावले टाकले होते. अण्णा हजारेंना ब्लॅकमेल केलं जात होतं. आज केजरीवालांचा पराभव झाला म्हणून अण्णा हजारे रडले. आता तो पराभव झाला म्हणून रडले नाहीत, तर त्यांना असं वाटलं की मी ज्यांना इतकं प्रेम दिलं त्यांनी राजकारण स्वीकारलं, राजकारण नुसतं स्वीकारलंच नाही तर लोकांना नशेमध्ये ढकलण्याचा प्रयत्न केला आणि ते पडले, हे फार चांगलंच झालेलं आहे. आणि मग ते सांगत असताना अण्णा हजारे यांना रडू आला. आता सुरुवातीला जे मी म्हटलंय की अण्णा हजारेंना मारण्याची योजना अरविंद केजरीवालांची होती, याला हवाला देता येईल तो राजू परुळेकर यांचा. स्वतंत्र पाण्याचे पत्रकार, तटस्थपणे सामाजिक विषयावरची मांडणी करणारे पत्रकार आणि एकेकाळ अण्णा हजारेंचे ब्लॉगर राहिलेले राजू परुळेकर. राजू परुळेकरांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये अगदी बिनधास्तपणे अनेक खुलासे केलेले आहेत की हे फेक कसं होतं आंदोलन india अगेन्स्ट करप्शन आणि अण्णा हजारे Arvind Kejriwal यांचे भाजपच्या नेत्यांशी कसे संबंध होते. मग हे जी चळवळ उभी राहिली होती ही कुठल्या समीकरणातून उभी राहिली होती हे परुळेकरांनी वेगवेगळ्या मुलाखतीमधून सांगितलेलं आहे.
आणि आपण त्याच विषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. आम आदमी पार्टी, झाडू चिन्ह, मग ह्या झाडूने कुणाकुणाची घाण साफ केलेली आहे. काँग्रेसच्या काळामधली घाण असेल, भारतीय जनता पार्टीच्या काळातली घाण असेल, ती आम्ही साफ करू आणि तुम्हाला मोफत वीज देऊ, चांगलं शिक्षण देऊ, आरोग्याच्या चांगल्या सुविधा देऊ वगैरे वगैरे असं सांगत 10 वर्ष राज्य केलं दिल्लीवर. नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून दिल्लीच्या दरबारी जरूर आहेत, परंतु ते दिल्ली शहर काही त्यांच्या ताब्यामध्ये नाही. आज जो विजय झालेला आहे तो जवळपास 27 वर्षांनी विजय झालेला भारतीय जनता पार्टीचा. मग आता ज्या वेळेला तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग होते, त्यांच्या काळामध्ये जो काही भ्रष्टाचार म्हणून होत होता तो भला कुठल्याही न्यायालयामध्ये अजून सिद्ध झालेला नाही. स्पेक्ट्रम घोटाळा असेल, कोळसा घोटाळा, अनेक घोटाळ्यांची यादी. मग देश विटलेला होता आणि मग काँग्रेसच्या भ्रष्ट राजवटी विरुद्ध हे india अगेन्स्ट करप्शन हे आंदोलन जर उभं राहत आहे आणि महाराष्ट्रातला भ्रष्टाचार निर्मूलन करू पाहणारा एक साधा माणूस, एक फकीर माणूस, ज्याच्या रूममध्ये जेवणाचं ताट आणि झोपायला अंथरूण याच्याशिवाय काही नाही, असा फकीर माणूस जर येतोय आणि त्याला दुसरा गांधी असं म्हटलं जात आहे, मग आपण त्याला मदत केली पाहिजे. त्याला मदत करणं म्हणजे काँग्रेसची सत्ता उलथवून टाकणे. आणि 2014 मध्ये ते झालं देखील. रामलीला मैदानावर 13 दिवस जे आंदोलन अण्णा हजारेंचं होतं, त्या देशभर त्याचे परिणाम झाले होते, बातम्यांचा विषय होता. Arvind Kejriwal हे हुशार अधिकारी, त्यांनी माहिती अधिकाराचा कायदा मंजूर करून घेतला सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखालच्या त्या आघाडीच्या सरकारकडून. हे सगळं झालं. ते करत असताना त्यांनी अनेक स्वप्न दाखवले. म्हणजे त्यांचे हेतू अतिशय स्पष्ट, समाजसेवा करायची, निस्पृहपणे करायची. आणि मग आपल्याला जर जन लोकपाल बिल संसदेमध्ये मंजूर करून घ्यायचं आहे, मग त्यासाठी आपण हे आंदोलन उभं करायचं आहे, त्याचं नेतृत्व आपण अण्णा हजारेंकडे द्यायचं आहे, हे असं त्यांनी ठरवलेलं. परंतु त्यांच्या डोक्यामध्ये घुसलं ते राजकारण.
आणि अण्णा हजारेंना ते काही भावलं नाही. आपण राजकारणाच्या परिघाच्या बाहेर राहून समाजसेवा केली पाहिजे, दारूपासून मुक्त केलं पाहिजे समाजाला, असं ते म्हणत होते. आणि केजरीवाल यांना असं वाटत होतं की आपण सक्रिय राजकारण केलं पाहिजे आणि आज ते सक्रिय राजकारण करत आहेत. सत्तेभोवतीचं राजकारण ते करत आहे. आज त्यांचा निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. पुन्हा त्यांनी आज एकदा सांगून टाकलेलं आहे की 5 वर्षांनी मी पुन्हा येईन. म्हणजे जसं devendrafadanvis आपल्याला म्हटले होते की मी पुन्हा येईन, तसं केजरीवालांनी देखील आता ठरवलंय की मी पुन्हा येईन. आता अण्णा हजारेंच्या डोळ्यामध्ये जे अश्रू साचून आले, त्यांचा कंठ दाटून आला आज, की ते म्हटले की ज्या वेळेला अरविंद केजरीवालला मी सांगत होतो तर तो ऐकण्याच्या पलीकडे गेलेला होता, माझा वापर करून घेत होता आणि दारूची नशा ही अख्खं जीवन उद्ध्वस्त करते. त्या दारू पिणाऱ्या नवऱ्याच्या त्या पत्नीला विचार की काय होत असतं. आणि बघा, अण्णा हजारेंचा शाप त्या अर्थाने अरविंद केजरीवालांना लागला. आता अरविंद केजरीवालांना तुरुंगवास भोगावा लागला. ईडीने त्यांच्यावर कारवाई केली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांचं ईडीचे कसे वेढे टाकायचे आपल्या राजकीय विरोधकावर याचं जे काही धोरण आहे ते काही नव्याने सांगायला नको. जर केजरीवाल भाजपमध्ये आले असते तर ते शुद्ध झाले असते, परंतु ते यायला तयार नव्हते. जशा किरण बेदी आल्या, त्यांना 2015 मध्ये वापरण्याचा प्रयत्न झाला की त्यांची जी प्रतिमा आहे आंदोलक म्हणून आणि त्या भाजपमध्ये आता आलेल्या आहेत, मग आता दिल्लीची सत्ता आपल्याला घेता येईल, परंतु केजरीवालांनी ते काही होऊ दिलं नाही. मग आता हे दारू दारू जे आहे, अबकारी धोरण ठरवायचं होतं, मद्य धोरण विक्री धोरण ठरवायचं होतं. मग त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, मुख्यमंत्री Arvind Kejriwal, खासदार संजय गायकवाड, संजय काय त्यांचं नाव येते, हे सगळे त्याच्यामध्ये होते. मग त्यांना अटक झाली, तुरुंगवास झाला. मग प्रकृतीच्या कारणावरून अरविंद केजरीवालांना जामीन मिळाला. मग त्यांनी आतिशी यांना मुख्यमंत्री केलं होतं आणि एकूण 114 कोटी रुपयांचं नुकसान झालं असाच ईडीने त्यांच्यावर आरोप ठेवला. 24.2% परवाना शुल्कामध्ये त्यांनी सवलत दिली. कोरोना काळामध्ये हे जे दाक्षिणात्य जे दारू निर्माते आहेत ते दिल्लीमध्ये दारू विकणार, मग त्यांना सगळी मोकळीक दिली पाहिजे. 25च्या ऐवजी 21 वर वयोमर्यादा आणायची, त्यांना दारू दिली पाहिजे वगैरे वगैरे, असे बरेचसे आपले कामं साध्य करून घेतले. आणि मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईडीला कामाला लावलं.
आता ते अजून सिद्ध व्हायचंय, लाच घेतली का नाही घेतली का वगैरे वगैरे ते अजून व्हायचंय. आता ते जेव्हा सिद्ध होईल त्याच्यामध्ये कदाचित केजरीवाल निर्दोष देखील सुटतील, हे सगळा हा भाग वेगळा आहे. परंतु आज केजरीवालांचा पराभव झालेला आहे. मग केजरीवालांनी अण्णा हजारे यांना म्हणजे मारून टाकण्याचा देखील कसा विचार केला होता याच्याविषयी राजू परुळेकर यांनी एका लेखामध्ये म्हटलेलं आहे. त्यांनी जाहीरपणे अनेकदा ती गोष्ट सांगितलेली. म्हणजे अण्णा हजारे हे दुसरे गांधी म्हणून आपण प्रोजेक्ट करतोय, मग आपल्याला अगदी परकीय निधी सुद्धा आपल्याला मिळतोय हे चळवळ उभी करण्यासाठी, जनचळवळ उभी करण्यासाठी. आणि मग ते फंडिंग जे कोट्यावधीमध्ये आलं, 100 ते 125 कोटी रुपयांचं फंडिंग गोळा झालं. मग त्या फंड विषयी चर्चा सुरू होती किरण बेदी यांच्या घरामध्ये. मग तिथे त्याचं शूटिंग गुप्तपणे करण्यात आलं आणि ते यासाठी करण्यात आलं की अण्णा हजारे काहीतरी बोलतील. मग फकीर असलेले अण्णा हजारे, एकदम साधे असलेले अण्णा हजारे, भोळे भोळाशंकर असलेले अण्णा हजारे, त्यांनाही मोह सुटणारच फंडचा. आणि मग अण्णा हजारे यांच्या तोंडून काही वाक्य बाहेर पडले. अण्णा हजारे बोलले, काय बोलले अण्णा हजारे, की हा जो काही फंड गोळा झालेला आहे तो माझ्या प्रतिमेमुळे गोळा झालेला आहे, त्याच्यामुळे तो फंड मला देण्यात यावा असं ते म्हटले. आणि त्याचं शूटिंग करण्यात आलं, त्याची सीडी बनवण्यात आली. आणि ज्या ज्या वेळेला अण्णा हजारे आणि केजरीवाल यांच्यामध्ये मतभेद उफाळून यायचे आणि अण्णा हजारे तडक महाराष्ट्रामध्ये आपले पार्टनरला यायला निघायचे, मग त्यावेळेला केजरीवाल त्यांना सांगायचे की अण्णा ती सीडी जे तुम्ही बोललेले आहेत, तुम्ही फकीर म्हणून जाहीर केलेलं आहे स्वतःला आणि तुम्हाला देखील तो मोह टाळता आलेला नाहीये, मग तुम्हाला करायचं काय, तुमची हुकुमशाही चालणार नाही, माझं चालणार, असं करून त्यांना ब्लॅकमेल केलं जातं. आणि मग इतकंच नाही तर पंतप्रधान होण्यासाठी आपल्याला यांचा जर बळी द्यावा लागला तर तो दिला, काय हरकत नाही अशा धोरणाने मग आपल्याला काय पंतप्रधान होता येईल. मग उपपंतप्रधान कोणाला व्हायचंय, कुणी व्हायचंय, तर ते किरण बेदी यांनी व्हायचं असं ते ठरलेलं आहे, असं परुळेकरांनी म्हटलेलं आहे. आणि मग त्यासाठी ते सगळं जाळं फेकलं जात होतं, असे हे सगळं हे गोष्टी होत होत्या. आणि आज बघा 10-12 वर्षानंतर जे काही आपल्याला दिसतंय, म्हणजे आता 2011 त्याच्यानंतर आलेले हे सरकार 2015 पासूनचे हे आम आदमी पक्षाचे दिल्लीमध्ये, आणि त्याच्यानंतर हे जे आपल्याला दिसतंय ते आता पुन्हा काय चक्र हे उलट फिरायला लागलेलं ते आपल्याला दिसतंय. म्हणजे ही घटना म्हणजे ही घटना जुनी जरी असली तरी ती आता पुन्हा आता ती चर्चेच्या मध्ये येणार आहे. कारण Arvind Kejriwal यांनी स्थापन केलेल्या सगळ्या NGO असतील, सिसोदिया त्याच्यामध्ये असतील, कबीर नावाची ती संघटना होती, बऱ्याचशा गोष्टींचा आता याच्या पुढे अधिक अधिक चर्चा होत राहील. मग Arvind Kejriwal हे आता india आघाडीमध्ये, मग कधी ते राहुल गांधींना विरोध करणार, आता ते राहुल गांधींचा त्यांना भोपळा देखील फोडता आलेला नाहीये काँग्रेसला दिल्लीमध्ये. मग आता पुढे अजून काय होणार आहे हे कळेल. मग आता Arvind Kejriwal यांनी प्रतिक्रिया देत असताना असं सांगितलेलं की आम्ही विरोधी पक्षनेता म्हणून काम करू, भाजपचं त्यांनी अभिनंदन केलं, हे सगळं झालेलं आहे. परंतु याच्यातून आपल्याला या व्हिडिओमधून एक आपल्याला काय म्हणजे आपल्याला चर्चा करायची की बघा की कुणाही येऱ्या गबाळ्याचं काम नाही, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही आणि सत्ता मिळवण्याच्या नादामध्ये आपली अक्कल जर आपण घाण ठेवली तर काय होऊ शकते त्याचं उदाहरण Arvind Kejriwal आहे. की आपला म्हणजे आपण कुणाला वापरून घेतोय, काय करतोय. मग सत्ता, मग राजकारणात सगळं क्षम्य असतं, मग ते सगळं क्षम्य असतं म्हणून आपण अगदी सुरुवातीपासून म्हणजे अति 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 महत्वाकांक्षेने ज्या वेळेला ग्रासला जातो मनुष्य त्यावेळेला तो काय करून बसतो. आणि मग आता Anna Hazare इकडे आले, मग अण्णा हजारेंनी काय कमवलं? अण्णा हजारेंनी नाव कमवलं का? अण्णा हजारेंबद्दल काय बोललं जात आहे की हे भाजपच्या हातातले बाहुले आहेत, RSSच्या हातातले बाहुले झालेले आहेत. म्हणजे ते बाहुले ना केजरीवालांच्या हातातले राहिले ना भाजपच्या हातातले राहिले ना बाकी काँग्रेस वगैरे बोलण्याचा प्रश्नच येत नाही. हे असं सगळं झालेलं आहे. मग ज्या वेळेला अण्णा हजारेंना यांना एखादा पत्रकार प्रश्न विचारतोय आज की भाजपच्या काळामधले सगळे जे घोटाळे आहेत याच्याबद्दल तुम्ही कधी बोलणार आहात, त्यावेळेला Anna Hazare काय म्हणतात, जर माझ्यासमोर काही आलं तर मी बोलेन. म्हणजे आता त्यांच्या समोर यायला असं काही विशेष करून तिथं रांग लावणार आहेत का लोक? त्यांना ते सगळं कळतंय ना. आता ह्या महायुतीच्या सरकारमध्ये असतील, केंद्र सरकारमध्ये असतील, सगळे ईडीग्रस्त वॉशिंग मशीन मध्ये नेऊन टाकून त्यांना कसं स्वच्छ केलेलं सरकार बसलेलं आहे. Anna Hazare काय बोलले त्याच्याबद्दल अवाक्षरही बोललेले नाही. आज ते पुन्हा तेच म्हणतात की तुम्ही बोला, म्हणजे पत्रकारांनी बोलावं, पत्रकार बोलतच आहे आणि ते बोलत असल्यामुळेच अण्णा हजारेंना तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. मग तुम्ही हे करताय, मग तुम्हाला विशिष्ट पक्षासाठी विशिष्ट संघटनेसाठीच काम करायचं होतं का त्यावेळेला? त्यावेळेला जो शिक्का तुमच्यावर बसलेला आहे तो अजूनही पुसला गेलेला नाही, त्याला तुम्ही जबाबदार आहात. मग शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सामनाच्या अग्रलेखातून एकदा म्हटलं होतं की हा वाकड्या तोंडाचा गांधी आहे. म्हणजे त्यांनी त्यावेळेला युतीच्या सरकारमध्ये बबन घोलप वगैरे त्या मंत्र्यांमध्ये सुरुवातीच्या पहिल्या युतीच्या मंत्र्यांना घरी बसवलेलं होतं अण्णा हजारे. त्यांनी अनेक आंदोलनं केली, भ्रष्टाचार निर्मूलनाचे त्यांनी अनेक कार्यकर्ते निर्माण केले. त्या कार्यकर्त्यांनी काय केलं, नंतर ते ब्लॅकमेलिंग सुरू केलं, अनेक कार्यकर्ते पकडले जायला लागले, त्याच्यामुळे त्याची ती पद गमावून बसली. मग अण्णा हजारेंचं काय झालं, ते गावामध्ये खूप स्वागत की एकदम जागतिक कीर्तीचे समाजसेवक अण्णा हजारे आपल्या गावचे आहेत म्हणून गावकरी खूप त्यांचं स्वागत करून बसले. परंतु ज्या वेळेला ग्रामपंचायतची निवडणूक होते झाली, त्याच्यामध्ये अण्णा हजारेंचं पॅनल मात्र काही जिंकून येत नाही. असं ते सगळं घडतंय. म्हणजे ह्या फकीराचं काय झालेलं आहे आणि अरविंद केजरीवालांचं काय होतंय आणि पुढे काय होणार आहे, म्हणजे समाजकारण, राजकारण, भोळेपणा, अमुकपणा, पुन्हा सूडबुद्धी वापरून घेणं एकमेकाला, हे कसं चालू चालू असतं. आणि तोच खरा जो मानवी चेहरा आहे तो कधी कधी कसा अमानवी देखील होऊ शकतो, हेच ह्यातून दिसून येतंय. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. याच्यामध्ये अतिशय संक्षिप्तपणे उदाहरण म्हणून मांडलेलं आहे, याचे खूप कंगोरे आहेत. आगामी काळामध्ये आपण त्याच्यावर अवश्य लक्ष देऊ, ते उलगडून देण्याचा आपण अवश्य प्रयत्न करू. धन्यवाद.